जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पुजारवाडी येथे भव्य दिव्य श्री बाळूबाई देवी यात्रेनिमित्त एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत मुरुमकरांचा सुंदर, आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर व विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या आणि राणा आज आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका मुरुमकरांचा सुंदर आणि वीर आज आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका बबलू चाचा यांचा राजा आणि रायफल आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर आणि विसापूरकरांचा कार्तिक आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.